साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
राजन कोनवडेकर यांच्या अडाण्यांचं शहाणपण या ललित लेखातला हा एक लेख आहे. त्येला डोसकं लागतंय, त्येला डोसकं लागतंय. शिवाजी सावंत माझा पत्रकार मित्र. 8-15 दिवसांनी रतिबासारखा भेटायला येतो. आला आला की पहिला प्रश्न, सर कुठवर आलंय तुमचं अडाण्यांचं शहाणपण? आमच्या दत्ताना परटावर लिहिलं का नाही? सारखं मागं टुमणं लावायचा. पण माझा एक वीक पॉईंट आहे, असा कुणी तकादा लावला की मला लिहिता येत नाही. काही झालं तरी मनात पडलेलं बीज काळजात रुजावं लागतं, त्याला चिंतनाचं सिंचन आणि मननाचं मिश्रखत मिळावं लागतं आणि प्रसूती वेदनेच्या कळा सुटाव्या लागतात, तेव्हा कुठे ते अंकुरते. आता हे मी शिवाला कसे सांगणार? तो मात्र त्याच्या मनातला माणूस माझ्या लेखणीतून बाहेर पडण्याची आतुरतेनं वाट पाहत असतो. तर दत्ता परटाचं गाव थोरलं मडिलगं, आसपासच्या 10 गावातला प्रसिद्ध परीट. तेव्हा मडिलगे परिसरात दत्ता मामाचं एकमेव इस्त्रीचं दुकान. हसता खेळता स्वभाव, त्यामुळं भागातली सारी कपडे बाहेर पडली त्याच्या भट्टीतून की नवं रूप घ्यायची. नीळ घालून इस्त्री मारली की नव्यासारखं चमकायचं. दिवाळी, दसरा, सणावाराला तर रेचका पडायचा. कधीमधी कपडे भट्टीला टाकायला आम्ही मधल्या वाटेनं मडिलग्याला जायचो. अंगात पांढरी शुभ्र बंडी, पांढरी भट्टीची विजार, मानेवर टर्की शुभ्र नॅपकिन, 4 बोटात 4 सोन्याच्या अंगठ्या, मनगटावर हेनरी शॅडो कंपनीचं चकचकीत घड्याळ आणि गळ्यात बेंबीच्या देठापर्यंत लोंबणारी सोनसाखळी. काळ्या सावळ्या थोराड अंगाचा दत्तामामा नेहमी श्रीमंती थाटात वावरायचा. दत्तामामाला वाचता येत नव्हतं, पण समाजातील त्याचा वावर विद्वान माणसासारखा आत्मविश्वासपूर्ण असायचा. मुळात स्वभावानं बेरकी, मिश्किल, समोरच्याची फिरकी घेण्यात पटाईत, प्रसंगानुरूप समयसूचकता इतकी की हा कुठेही बाहेरगावी चालला की याच्या हातात नेहमी जुना इंग्रजी पेपर का असतो? टाइम्स ऑफ इंडिया किंवा इंडियन एक्सप्रेसची घडी कायम याच्या हातात. एकदा एसटीने गारगोटला चालला होता, तर याला नेमकी एक सुशिक्षित बाई पेपर वाचत बसली होती. तिच्या शेजारीच जागा मिळाली. दत्तामामाच्या हातातला पेपर बघून त्या मॅडम म्हणाल्या, हा माझा पेपर जरा बघा आणि तुमचा पेपर मला द्या. यावर आपला पेपर तिला देत विनयानं तिचा पेपर नाकारत तो म्हणाला, मला मराठी वाचता येत नाही. त्या मॅडमने त्याच्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहिलं. जो माणूस मराठी बोलतो, इंग्रजी वाचतो, त्याला साधे मराठी वाचता येऊ नये.
तिचा तिलाच प्रश्न पडला, पण त्या बिचारीला काय माहीत दत्तामामा उभ्या आयुष्यात कधी शाळेची पायरी चढाय नाही ते. असा हा हजर जबाबी दत्तामामा. त्याला मी सारखं विचारायचो की तुझ्या हातात इंग्रजी पेपर का असतो? तर हा ताकास तूर लागू न देता म्हणायचा, माझं सिक्रेट आहे. दत्तामामा जातीनं परीट असला तरी त्याने आपला आडनाव बदलून शिंदे केलं होतं. त्यामुळे गावातले लोक त्याला उपरोधाने शिंदे सरकार म्हणून बोलवायचे. पुढे पुढे उपरोध गळून त्याच्या नावाला वास्तवाचे किटाण चिकटत गेल्याने तो खराखुरा सरकारच वाटत राहिला आणि आपल्या बुद्धिचातुर्यावर गावपंच म्हणून मिरवू लागला. गावातलं कुठलंही कार्य त्याच्याशिवाय पार पाडायचं नाही. एकदा हा राजारामदादांच्या मुलग्याचं लग्न ठरवायला गडहिंग्लजला गेला होता. राजारामदादा म्हणजे बडे आसामी देसाई सरकार. लग्न ठरलं. आंतरिक बोलणी झाल्याप्रमाणे दत्तामामाने ठरवण्यात लिडिंग रोल बजावला. याद्या झाल्या. कार्यातील दत्तामामाचा तालेवार वावर पाहून त्यांच्यासमोर यादी धरून यजमान पाहुणे म्हणाले, हं शिंदे सरकार, पहिली सही तुमची, करा बघू. आली का पंचायत. आता काय करतोय दत्ता? काही मडलगेकर मंडळी बुचकळ्यात पडली तर काही आता कशी जिरते बघा दत्त्याची म्हणून मनातल्या मनात गुदगुल्या करून घेऊ लागले. पण हार मानेल तो दत्ता मामा कसला. हसत हसतच विनयीभाव चेहऱ्यावर आणून तो म्हणाला, अहो पाहुणं, राजाराम दादा हंबीर काकासारखी मोठी माणसं असताना मी कशी सही करू? अहो पहिला मान बुजुर्ग मंडळींचा, द्या त्यांना याद्या. अगदी हिकमतीनं चेंडू कोर्टाबाहेर टोलवल्या बुचकळ्यात पडलेली मंडळी हसू लागली आणि ज्यांच्या मनात गुदगुल्या फुटत होत्या त्यांचं मात्र हसं झालं. वकळी डवलून डाव अंगलट आलेल्या माणसासारखे ते खजीलपणे हसत सुटले. वधूकडील मंडळी मात्र कोड्यात पडली. या हसण्याचा अर्थबोध न लागल्याने त्यांच्या मनात शंका निर्माण झाल्या. आजीजीने ते म्हणाले, पाहुणं आमचं काय चुकलं काय? काय चुकलं असेल तर? माफीसाठी त्याने हात जोडले. अहो तुमचं काय बी चुकलं नाही. मग हसलासा का? अहो मजेत. मजेत कसं हसशीला? काहीतरी चुकलंच असेल बघा आमचं. काही झाले तरी पाहुण्यांच्या मनातला किंतु आहे ना. लग्नाच्या कार्यात शंका राहणं बरं नाही म्हणून राजाराम दादांनीच खुलासा केला. अहो पाहुणं, याद्या लिहून पहिल्या सहीसाठी आमच्या दत्तापुढं धरलासा. हा दत्ता आम्हाला शिकल्या सवारलेला वाटत असला तरी तो धोट आडाने हाया. आता हिची फजिती होणार म्हणून आम्ही हसलो, पण ह्यो पट्ट्या अवस्थात निघाला. बरोबर चेंडू आमच्या कोर्टात टोलवून रिकामा झाला. याचं बी कौतुक वाटून आम्ही पुन्हा हसलो. असं होय, अहो आम्ही तर हबकूनच गेलतो. शंका फिटली. पाहुण्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. असा हा दत्ता मामा खोडील बी तितकाच आणि मिश्किल बी तितकाच. त्याचे गावात दोनच जिगरी दोस्त, एक अगडबम शंकर खाटकी आणि होलसेल दुकानदार बाबूराव महाजन. हे गडी एकमेकांची फिरकी घेण्याची एकही संधी सोडत नसत. एकदा दत्तामामाच्या दुकानात एक खेडूत इस्त्रीसाठी आला होता.
त्यानं याला विचारलं, अहो इथं मटण कुठं मिळतं या? मटणाचं नाव काढता दत्तामामाच्या डोक्यात किडा वळवळत महाजनांची खोड काढायची आयती संधी चालून आली या. तवा गंभीरपणाचा आव आणि दत्तामामा त्याला म्हणाला, पाहुणं इथनं 3-4 घरा ओलांडून सरळ जावा, तिथं महाजनाचं दुकान आहे, त्याच्यात मिळते या, जावा तुम्ही. पाहुण्यांना काय माहीत बाबुराव महाजन म्हणजे वैश्यवाणी आहेत ते. तो बिचारा गेला गल्ल्यावर असल्या अण्णांना म्हणाला, अर्धा किलो मटण पाहिजे होतं. मटणाचं नाव काढताच मंडलेश्वरावर परमभक्ती असणाऱ्या अण्णांच्या गोट्या कपाळात गेल्या. हे त्या दत्ता परटाचं काम असणार. अण्णाने ओळखून सुद्धा खात्री करण्यासाठी त्या गिरायकाला विचारले, तुम्हाला कोणी सांगितलं इथं मटण मिळतं म्हणून? त्या परटानंच तुमच्याकडे लावून दिलं या. असं होय, थांबा जरा. अण्णा कसलासा विचार करून पेढेवरून उठले. आतल्या बाजूला जाऊन काही शोधण्याचं नाटक करून हातात एक पिशवी घेऊन बाहेर आले आणि पाहुण्याच्या हातात देत आले, पाहुणं माझं एक काम करा, मला अर्जंट कोल्हापूरला जायचं आहे, तवा ह्या पिशवीतली 2 कपडे इस्त्री करून आणा जावा, तोपर्यंत मागून मटण आणून ठेवतो. भोळा बाबडा जीव तो दत्तामामाजवळ घाला आणि पिशवी देत म्हणाला, आताच्या आता महाजन अण्णांनी कपडे इस्त्री करून मागितल्यात, कोल्हापूरला अर्जंट काम आहे त्यांचं, अटपा लवकर, मटण घेऊन यायचं आहे मला. दत्ता मामानं पिशवीत हात घातला तर पिशवी फाटक्या गोंटानं भरलेली. एक एक गोंदपाट बाहेर काढताना दत्तामामाची चांगली सटकली. एक झणझणीत शिव्या असून म्हणाला, रांडाचं मला फसवतो पाहुणा, असंच जावा आणि सांगा त्याला, महाजनाच्या बाण कधी गोंदपाटाला इस्त्री केली काय? गिराईक बिचारा परत आलेला बघून अण्णा म्हणाले, या या पाहुणा, काय म्हणाला आमचा दोस्त? म्हणाला महाजनाच्या बाणा कधी गोंदपाटाला इस्त्री होती या? मग पाहुणं तुम्ही बी सांगा, त्या सुक्काळीच्या लाव आणण्याच्या दुकानात कधी मटण मिळते हवी? असेही गडी एकमेकावर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नव्हते. पाहुण्याचा मात्र मधल्यामध्ये फालुदा झाला होता. असा हा तिघांचा तिरकुट तिडा आणि गावाला पिडा. तिघ तीन जातीचे, एक वाणी, दुसरा परीट आणि तिसरा खाटकी. गड्यांची दोस्ती मात्र अतूट. सख्या भावाप्रमाणे एकमेकाच्या सुखदुःखात उभे राहायचे. एकाच्या पायात काठा उठला तर दुसऱ्याच्या काळजात कळ उठायची. महाजन अण्णांच्या आजारपणात महिनाभर कामधंदा सोडून दत्तामामा सेवेला दवाखान्यात राहिला होता. तर शंकर खाटक्याच्या दुकानावर गावातले टगे लोक चालून गेले होते. मेंढ्या कापतो, तोंड बघून मटण देतो, त्याचं दुकानच पेटी होता म्हणून रॉकेलचं कॅन घेऊन दुकानासमोर मॉब जमला होता. तेव्हा हा दत्ता परीट काठी घेऊन दुकानासमोर उभा आणि महाजनांना लोकांची समजूत काढायला आडवे. महाजनांची नैतिकता आणि दत्तामामांची दहशत ओलांडून शंकर खाटक्याच्या दुकानाकडे पाय टाकायची कोणाची हिंमत झाली नाही. असली यांची यारी, जीवाला जीव देणारी. यातल्या शंकर खाटक्यानं एकदा जुनी अँबॅसेडर गाडी विकत घेतली.
तेव्हा ते नरसोबावाडीच्या दत्ताला जाण्याचा बेत आखून माझ्याकडे आले. बीडी साहेब, शंकररावांनी गाडी घेतली, आटपा लवकर, वाडीला जायचं आहे. दारात पडल्या पडल्या दत्ता मामानं हुकूम सोडला. काय आता? मी चमकलोच. मग कधी? अगोदर कपडे घाला. दत्ता मामाचा शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य. दुसऱ्याची वेळ ते आपली समजून वागणार. पुढच्याला गृहीत धरून त्याची आकडी नाही कशाला म्हणतोय. गपगुमान गाडीत जाऊन बसलो. आजच्यासारखे तेव्हा डांबरी रस्ते नव्हते. साध्या खडीच्या रस्त्यावरून खडाम खडाम करीत आमचा पेट्रोल रथ निघाला. गाडी नवीन, ड्रायव्हर नौखा. कुरुंदवाडच्या पोलीस ठाण्यासमोर पोलिसांनी गाडी अडवली. दत्ता मामा आपल्या गाडीतच पत्रक डोळ्यासमोर धरून बसलेला. मला त्याने सूचना केली, बेडी उतरा, सांगा त्यांना मुंबईचा साहेब आहे म्हणून. मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तशी बतावणी करताच इन्स्पेक्टर ताडकन उठला. तरा तरा गाडीजवळ आला. बघतो तर गाडीत इंग्रजी पेपर वाचत्याला पांढऱ्या शुभ्र कपड्यातल्या त्या रुबाबदार साहेबाला बघून त्यानं खाडकेन सॅल्यूट ठोकला. दत्तामामाने खुणीनंच त्याला हात केला आणि दत्तामामांच्या कृपेनं दत्तदर्शनाला आमची गाडी वाडीकडे निघाली. देवदर्शन आटपून आम्ही दत्त कारखान्याच्या बागेत भाकरी खाल्ल्या. विश्रांतीसाठी तिथंच हिरवळीवर थोडा वेळ लवणलो. दत्तामामा पत्रक समोर धरून बारकाईने काय शोधत होता. शंकर मामा, वाचता येत नाही, मग दत्तामामा इंग्रजी पेपरात काय बघतोय ह्यो? अहो बेडी साहेब, त्यात कार्टून चित्र आहेत, त्यात आकडा असतात, त्यावरनं मटक्याचे अंदाज बांधता येतात ना, इंग्रजी पेपर बघतोय. असूही शंकर खाटकेच्या खुलाशावर मी होकार भरला आणि दत्ता मामाने मान वळवली. काय दत्ता मामा चक्क उलटा पेपर धरून बघत होता. अहो दत्ता मामा, वाचा येत नसलं तरी पत्रक तरी सहसा धरा. अहो बेडी, आंधळ्याच्या हातातला दिवा त्याला उपयोगी पडत नसला तरी समोरच्याला उजेड देतोय ना. म्हणजे अहो म्हणजे काय वाघाचे पंजे. अहो बिडी, मला इंग्रजी काय साधं मराठी वाचता येत नाही, पण हातात इंग्रजी पेपर असतोय का असतोय माहिती आहे ना. ते आम्हाला कसं कळणार? त्याचं काय बीडी साहेब, नुसते मटकेच्या आकडे शोधत नाही मी, त्यावर फार मोठा उपयोग करून घेतला मी इंग्रजी पेपराचा. तो कसा काय? अहो आमच्या गावात सरकारी दारू दुकानाचं लायसन मिळावं म्हणून अर्ज केला होता. माझ्या विरोधात ते डेंगे सावकार, देसाई सरकार अशा मातब्बर मंडळींनी मागणी केली होती. एका बाजूला मी असा फाटका गडी आणि समोर ही बडी धेंड. त्यात बाबुराव माझ्यांनी त्यांच्याच बाजूला. त्यांचा आमचा संबंध चांगला. तो मला म्हणायचा, अरे दत्ता, हत्तीसंग कशाला गांडू खेळतोस, तू कुठं ते कुठं, त्याच्या पासकाला तरी पुरशील काय? पण जगाची दोन्ही दुनारा परीट मी असा गप बसतोय. मनातल्या मनात म्हणायचा, बघा कशी भट्टी लावतो तुमची ती. बीडी साहेब, माझ्याकडे पैसा नसला तरी अक्कल आणि विश्वास होता. त्या विश्वासाला या इंग्रजी पेपरानं बळ दिलं. माझ्या विरोधातल्या बड्या आसामीला 4 मिनिटे चित करून दारू परवाना मिळवून दिला. हे सगळं या इंग्रजी पेपराचं महात्म्य लय मोठं बघा.
आता या पत्रकचा ह्याच्याशी काय संबंध? काय संबंध? अरे बेडी साहेबा, त्याच्याच तर जीवावर लायसन हातात येऊन पडलं ना. अरे तेव्हा मी सारखा कलेक्टर ऑफिसमध्ये कामाची चौकशी करायला जायचा. तेव्हा मी इंग्रजी पेपराची घडी टेबलावर ठेवून संबंधित साहेबांना विचारायचा, साहेब कुठवर आलंय आमचं काम? तो साहेब वर बघायचा, माझा रुबाब न्याहाळी टेबलावरचं पत्रक चालण्यासाठी उचलायचा, इंग्रजी पेपर बघून जरा दचकायचा. त्याच्यातरी बाला एवढं इंग्रजी कुठे आहे त्याला. त्याला वाटायचं इंग्रजी पेपर वाचतो म्हणजे हा कुणीतरी बडा ऑफिसर असणार. उगाच पेपर चालण्याचा बहाणा करीत तो म्हणायचा, साहेब स्क्रुटनी करून पुढच्या टेबलाकडे पाठवलंय आपलं काम, 7 नंबरला चौकशी करा, काही अडचण असली तर मला सांगा. अशी वर सहकार्याची ग्वाही मिळायची. पुढच्या टेबलवरही माझी हीच मकवाशी आणि हाच अनुभव. हातातल्या इंग्रजी पेपराच्या रेट्यानं माझ्या कामाला पाय फुटले. पळतच ते कलेक्टर साहेबांच्या टेबलावर पोचले आणि कुठल्याही वशिलेशिवाय सही होऊन लायसन माझ्या हातात पडलं. सारी या इंग्रजी पेपराची करामत. मला लायसन मिळालं. विरोधकांची तोंड काळी पडली आणि गावाला आश्चर्याचा धक्का बसला. मी त्यांच्या नाकावर टिचून बाबुराव महाजनांच्या हस्ते देशी दारूच्या दुकानाचं उद्घाटन केलं आणि साऱ्या गावाला दाखवून दिलं, सगळीच कामं पैशाला होत नसतात, त्याला डोसकं लागतं या.